ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ही खरं आहे. नाही, माही- माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. मला असं वाटतं की माननीय शिंदे साहेबांनी बोरामणीचं विमानतळाचं घेतलं होतं, आता त्यांनीच घेतलं होतं ना, अडचणी त्यांनी सोडवलं पाहिजे होत्या. बोरामणीचं विमानतळ सोडू शकलो नाही, मग इथं कधी होणार? त्यांचं मन त्यांना खात असतं. मला असं वाटतं की पूर्वीच्या काळातली मी पाहत होतो, निवडणुका आल्या की पूर्वेकडून भूमिपूजन ह्या निवडणुकीला, पुढच्या निवडणुकीला पश्चिमेकडून भूमिपूजन, ही त्यांची चाल होती. समाजाची दिशाभूल. एका नेत्याचं भाषण कधी जर तुमच्या कानावर असेल, पाईपलाईन पाणी आणायचं होतं, हां, पहिल्यांदा भूमिपूजन करायचं, दुसऱ्या निवडणुकीला खांदल्यासारखं करायचं, तिसऱ्या निवडणुकीला पाईप टाकायचे, चौथ्या निवडणुकीला ते नळाचं पाणी दाखवायचं आणि रेडीमेड पाणी कुठून तरी दाखवायचं. ही भाषणं तुम्ही ऐकलेली ती, हां, तुम्हीच सांगितले ते आम्हाला. हां, आणि मग त्यांना वाटतं की आमच्यासारखंच आहे का की डोळे मांजर डोळे झाकून दूध पितं, त्याला वाटतं की बहुतेक मी डोळे झाकले म्हणजे सगळ्यांचे डोळे झाकलेलेच आहेत का की ह्याने कधीच काम केलेलं नसल्यामुळं, ह्याने नुसतेच भूमिपूजन केले असल्यामुळं त्याच्यामुळे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे, त्याचं काही चुकीचं नाही, कारण त्यांच्या मनात तेच आहे.
आमदार म्हणून आपण माहिती घेतली.